पालकमंत्रीपद मिळालं असतं तर आनंद झाला असता. बीडच्या पालकमंत्रीपदावरून मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडून आता नाराजी व्यक्त करण्यात आली. मला बीडचे पालकमंत्री अजित पवार आम्हाला सहकार्य करतील असं देखील पंकजा मुंडे यांनी म्हटले. मात्र याच दरम्यान पंकजा मुंडे यांनी खदखद व्यक्त केलेली आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे. बीडचं पालकमंत्रीपद मिळालं असतं तर आनंद झाला असता अशा प्रकारची प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांच्याकडून देण्यात आली.
आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्या बद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे. आणि जालन्यामध्ये काम करण्यासाठी बीडमध्ये मला डबल लक्ष द्यावं लागेल. आता बीडचं तर काही पालकमंत्री अजितदादा आहेच आहेत, पण संघटना आणि पक्ष आणि बीडचे कार्यकर्ते, बीडची जनता इतके वर्षाच्या सवयीने ती सांभाळत असताना अजितदादा सुद्धा आम्हाला पूर्ण सहकार्य करतील असा विश्वास आहे.